आणि अशीच एक गमतीदार गोष्ट पहिल्यांदाच अगदी पहिल्याच दिवशी घडली आहे, ज्याने सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी भाजप आणि ठाकरे गट युतीची चर्चा सुरू झाली आहे. त्याला कारण ठरलंय चंद्रकांत पाटलांनी ठाकरे गटाच्या आमदारांची घेतलेली भेट. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंच्या दालनात ही भेट झाली आहे आणि यावेळी आदित्य ठाकरे, भास्कर जाधव सुद्धा उपस्थित होते. भेटीदरम्यान चंद्रकांत पाटलांनी विरोधकांना चॉकलेट दिला आणि त्यावरूनच आता भाजप आणि ठाकरे गटात कुछ तो मीठा हो जाए असं होणार आहे का, ही चर्चा रंगली आहे.
चंद्रकांत दादा पाटील हे आमचे अतिशय सुस्वभावी नेते आहे, सर्वांशी सौजन्याने वागणारे नेते आहे, अतिशय मनात शुद्ध भाव घेऊन काम करणाऱ्या राजकीय नेत्यांपैकी एक नेते आहे. तर मला वाटतं की जेव्हा ते संसदीय कामकाज मंत्री म्हणून काम करतात तेव्हा हा संवाद उत्तम पद्धतीने होत असतो.
तर विधान परिषदेत माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्यावरून गोंधळ झालाय. अंबादास दानवेंकडून माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याची मागणी झाली आहे.
सरकारची याच्यात भूमिका काय जरा सभागृहाने सरकारने जर
शोक प्रस्तावाच्या दिवशी गोंधळ जाणं किती योग्य आहे असं यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी प्रश्न उपस्थित केलाय. कोकाटे यांच्या प्रकरणी कोर्ट निर्णय घेणार असल्याचंही फडणवीसांनी स्पष्ट केलंय.
सरकारची याच्यात भूमिका काय, सरकारची याच्यात भूमिका काय जरा सभागृहाने सरकारने जर करायला पाहिजे होता. माझं म्हणणं असं आहे की एक मंत्री, एक कृषी मंत्री यांना शिक्षा झालेली आहे, एका मंत्र्याला शिक्षा झालेली आहे आणि या शिक्षेला कोणत्याही प्रकारची स्थगिती आतापर्यंत नाही, दोन वर्षाची शिक्षा झालेली आहे.
आपल्याला माननीय विरोधी पक्षनेते, आपल्याला हा प्रस्ताव विधानसभेत मांडता येईल.
तर सरकारची याच्यात भूमिका काय, सरकारची याच्यात भूमिका काय जरा सभागृहाने सरकारने जर करायला पाहिजे होता. दोन दिवस मी शोक हे बा शोक प्रस्तावानंतर बोलता येणार नाही म्हणून मी आपली परवानगी मागितलेली आहे, परंतु एका मंत्र्याला शिक्षा झालेली सभापती महोदय.
शोक प्र आपण विधान तरी पण.
माननीय विरोधी पक्षनेत्याला मी एवढं सांगू इच्छितो की आपण मंत्री महोदयांच्या संदर्भात जे मांडता आहात त्या संदर्भात कोर्टाने सुनावणी पूर्ण केलेली आहे आणि क्लोज फॉर ऑर्डर ठेवलेला आहे. त्यांची ऑर्डर आल्यानंतर त्याच्यावर निर्णय सभागृह किंवा राज्यपाल घेतील.
कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावरती आरोप करण्यात आलेले आहेत. त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली आहे. शिवाय त्यांना दंडही ठोठावण्यात आलाय आणि या संपूर्ण प्रकारावरून त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा घ्यावा ही मागणी गेले काही दिवस विरोधक करतायत. आजही अगदी पहिल्याच दिवशी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी हाच मुद्दा उचलल्याचं पाहायला मिळालं. तर विधानसभेच्या विरोधी पक्षनेतेपदावरून महाविकास आघाडीत नाराज नाट्य सुरू झाल्याचीही चर्चा आहे. ठाकरे गटानं विरोधी पक्षनेते पदासाठी अध्यक्ष राहुल नार्वेकरांना पत्र दिल्याची माहिती आहे. कोणतीही चर्चा न करताच ठाकरे गटात नाव दिल्यानं काँग्रेस आता नाराज असल्याचीही माहिती आहे. तर दुसरीकडे विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदावरती काँग्रेसनं दावा केलेला आहे. काँग्रेसकडून सतेज पाटलांचं नाव चर्चेत असल्याचं कळतंय. जर विधान परिषदेचं पद सतेज पाटलांना मिळालं तर काँग्रेसची नाराजी दूर होणार का हे देखील पाहावं लागेल.
विधिमंडळाच्या कामकाजातली जी काही परंपरा आहे त्या परंपरेप्रमाणे ज्यांचे जास्त आमदार त्यांचा विरोधी विरोधी पक्षाचा नेता असतो, ज्याचा बहुमतामध्ये असेल त्यांचा मुख्यमंत्री होतो. हे आमची परंपरा आहे आणि आपला नियम आहे. त्यामुळे त्याला कोणाला हटवा आणि कोणाला बसवा हा विषय त्याच्यात होऊ शकत नाही.
तर अशा राजकीय घडामोडी राज्याच्या राजकारणात घडतायत. अधिवेशन सुरू झालंय म्हणून यात भरही पडणार आहे, पण इतरही राजकीय बातम्या आहेत त्यांचाही आता आढावा घ्यायचा आहे, पण वेगवान स्वरूपामध्ये न्यूज पॉईंट ट्वेंटीच्या माध्यमातून. चहापान कार्यक्रमात अजित पवारांनी धनंजय मुंडेंशी बोलणं टाळल्याची चर्चा आहे. चहापान कार्यक्रमामध्ये धनंजय मुंडेंकडे न बघताच अजित पवार पुढे गेले. मुंडेंचा मात्र पवारांसोबत बोलण्याचा प्रयत्न सुरूच होता. मंत्री धनंजय मुंडेंबाबत दोन दिवसांत अंतिम निर्णय होणार आहे अशी वरिष्ठ सूत्रांनी माहिती दिली आहे.
थांबलं पाहिजे त्याचं.
कायदा वगैरे करावा अशी प्रकारची पण मागणी ते
पण चिन्ह सर, हा अशी मागणी येते.
आता ते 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 पाहतील आता काय ते करायचं सरकार बघेल.
करताना दिसत आहे की महापुरुषांचे जे अपमान होतात.
माणिकराव कोकाटेंनी माणिकराव कोकाटेंच्या संदर्भात अजून राजीनामा होत नाही म्हणून वरच्या सभागृहात गोंधळ झालाय.
मग काय करायचं?
म्हणाला होता जहा नहीं चैना वहा नहीं.
वा नाही रहना.
मग आता काय इथे काय आहे का? इथं तर मग राहीनाच ना, का नाही राहीना?
नाही नाही नाही.
मग काय आहे
सर, नैतिक
तुम्ही आलात
सर, नाराजी आहे तुमची,
अधपतन
त्यामुळेच हा प्रश्न.
पक्षावर नाराजी आहे का कायम अजून?
म्हणजे का मी इथे नको करू.
नाही नाही राहील, पण आता नाराजी सगळी दूर झाली आहे का तुमची, असा प्रश्न आहे.
अरे चला तर जाऊ दे, झालं. मला काय काय पाहिजे तुम्हाला?
साहेब, अ, एकंदरीत नैतिक अधपतन सिद्ध झाल्याशिवाय अशा प्रकारची राजीनाम्याची जी मागणी आहे त्याच्यावर निर्णय होऊ शकत नाही असं म्हणतायत.
राजीनामा.
आता असं आहे ना की काय नैतिक आणि काय अनैतिक आहे ते मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि जे आहेत कारभारी आहे ते ठरवतील. मी त्याच्यावर काय बोलू शकतो?
नैतिकतेची व्याख्या फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री ठरवू शकतात.
परंतु सर तुम्ही
नैतिकतेची व्याख्या नेमकी काय महाराष्ट्र विचारतोय.
अरे ते त्याचा विचार करतील ना, तर कोणी विरोधी पक्षाने काय मान्य काय बोलले असतील तर त्याच्यावर ते उत्तर देतील ना तुम्हाला.
सर सिनियर ने सर सिनियर नेत्यांना डावलण्याचं काम सध्या राज्यात सुरू आहे का? कारण की सुधीर मुनगंटीवार तुमच्यासारखे जे अनुभवी नेते आहेत ते मंत्रिमंडळात नाहीये. तुम्ही वारंवार आपली नाराजी सुद्धा बोलवून बोलून दाखवली आहे सगळ्यात.
मग मग काय करू,
नाही, पण सातत्याने डावललं जात आहे.
काय करू?
तर विधान भवनामधून आपण पाहतोय छगन भुजबळ संवाद साधत होते आणि यावेळी मुंडेंसंदर्भात जो काही निर्णय तो मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री घेतील असं पुन्हा एकदा त्यांनी स्पष्ट केलंय. यानंतर पुन्हा बातम्यांचा वेगवान आढावा. धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरून ओबीसी समाज आक्रमक झालाय. मुंडेंचा राजीनामा घेतल्यास महाराष्ट्रात उद्रेक होईल, ओबीसी समाज मंत्रालयाला घेराव घालेल असा इशारा ओबीसी नेते बाळासाहेब सानप यांनी दिलाय.
कराडचे तीन आयफोन तपासत तपासामध्ये महत्त्वाचे ठरले आहेत. चाटे, कराड आणि घुले यांच्या संवादाचा पुरावा यातून मिळालाय. आवाजांच्या पडताळणीमध्ये कराड आणि चाटे आरोपी आढळलेत. बीड सरपंच संतोष देशमुखांची हत्या किती क्रूर आणि थंडपणे केल्याचं सीआयडी तपासात समोर आलेलं आहे. सीआयडीनं कराड गँग विरोधात तब्बल सहासष्ट भक्कम पुरावे जप्त केले. तसंच एकशे चौऱ्याऐंशी साक्षीदारांचे जबाबही नोंदवण्यात आले. संतोष देशमुखांचं अपहरण करून बे बेदम मारहाण करण्यात आली होती आणि त्याचा व्हिडिओ सुद्धा पोलिसांच्या ताब्यात आलाय. ठाण्यामध्ये भास्कर जाधवांनी शिंदे गटावरती जोरदार घणाघात केलाय. आनंद आश्रम तुमच्या बापाची प्रॉपर्टी आहे का असा सवाल करत आणखी काय चोरणार असं शिंदे गटाला त्यांनी विचारलंय. बीड कारागृहातील व्हीआयपी सुविधा आणि सीसीटीव्ही बंद संदर्भात सविस्तर खुलासा करा असं पत्रच राष्ट्रवादीचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी जेल प्रशासनाला दिलंय. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना बीड कारागृहामध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जात असल्याचा आरोप केला जातोय. राज्याचे उद्योग तथा मराठी भाषा मंत्री उदय सामंतांनी आळंदीत माऊलींच्या संजीवन समाधीचं दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी वारकरी संप्रदायाचे साज असलेला फेटा ही परिधान केला होता. तर संजीवन समाधी मंदिराच्या ज्ञानेश्वरी या पुस्तकाचं प्रकाशन उद्या सामंतांच्या हस्ते करण्यात येणार येणार आहे. भाजपा आमदार संतोष दानवे आणि एका पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांमधील संभाषण आता व्हायरल झालंय. या संभाषणामध्ये संतोष दानवेंनी पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला बदलीची धमकी दिल्याचाही आरोप करण्यात येतोय. धाराशिव शहरात भीषण आग लागली. या आगीत दुकानासह जनावरांचा गोठाही जळून खाक झाला. आगीत म्हैस आणि वासरूही भाजलं गेलं. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा करण्याचं काम आता सुरू आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याची प्राथमिक माहिती आहे. तर अग्निशमन दलाच्या मदतीनं आग विझवण्यात आली आहे. पुण्यात नवले पूल परिसरात टेम्पोचा अपघात झाला. या अपघातात दुचाकी आणि रिक्षाला धडक बसली आहे. या प्रकरणी नागरिकांनी पोलीस ठाण्यात तक्रार केली आहे आणि यात एका व्यक्तीचा मृत्यू झालाय तर तीन जण जखमी झालेत. नाशिकच्या चेहडीजवळ दोन दुचाकींची एकमेकांना धडक बसली आहे आणि अपघात झालाय. अपघातात सासरे आणि जावई यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. मावळमध्ये हेल्मेटमुळे दुचाकी चालकाचा जीव अगदी थोडक्यात बचावलेला आहे. धावत्या दुचाकीनं रस्त्यावरून वळणाऱ्या टेम्पोला जोरदार धडक दिली. सुदैवानं हेल्मेट असल्यानं दुचाकी चालक थोडक्यात बचावला.
रायगडमध्ये विवाह वेबसाईटवरून महिलांची फसवणूक करणाऱ्याला अटक करण्यात आली आहे. जीवनसाथी डॉट कॉम या विवाह वेबसाईटवरती महिलेसोबत ओळख वाढवून विश्वास संपादन केला गेला आणि त्यानंतर पैशांची गरज भासवून सात लाख नव्वद हजार रुपये घेऊन महिलेची फसवणूक केली गेली. या प्रकरणी कर्जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. यवतमाळमध्ये एक हजार लाभार्थ्यांना विहिरी मंजूर झाल्या. शासकीय विहीर असल्यानं आज नाही तर उद्या निधी मिळेल अशी अपेक्षा शेतकऱ्यांना होती, पण गेल्या पाच महिन्यांपासून हा निधी शेतकऱ्यांना मिळाला नाही. त्यामुळे सिंचन विहिरीचे पंचवीस कोटी अडकलेत, तेव्हा आता शेतकरी अडचणीत आलेत. सांगलीमध्ये ऊसतोड मजुरांनी दहा टन ऊसाने भरलेले ट्रॉली ट्रॅक्टर सतरा माणसांच्या ताकदीनं ओढलाय. कारखाना बंद होण्यापूर्वी ऊस वेळेत पोहोचवण्यासाठी ऊस तोडीचे मजूर हे शर्थीचे प्रयत्न करताना दिसले. पारे बामणी साखर कारखाना बंद होण्याच्या काही तास आधीचा हा थरारक प्रसंग आहे. रत्नागिरी कोयना जलविद्युत प्रकल्पातून होणारी गळती थांबवण्यासाठी महानिर्मितीचं काम युद्धपातळीवरती सुरू आहे. वीज निर्मितीतील लिकेजमुळे पाण्याची नासाडी होत होती. नवजा आदान ते विद्युतगृहापर्यंत सर्व यंत्रणेची आधुनिक तंत्रज्ञान आणि यंत्रसामग्री वापरून तपासणी केली जाते. अहिल्यानगरच्या निंबळक बायपास चौकात कोतकर बंधूंवरती अनोळखी टोळीकडून अचानक प्राणघातक हल्ला झाला. त्यांच्या किराणा दुकानामध्ये असताना एकोणीस ते वीस जणांनी हल्ला केला. यावेळी मोठ्या प्रमाणात दुकानाचं नुकसान झालं, तर दुकान जाळण्याचा प्रयत्न केला गेला. दरम्यान कोतकर बंधू जखमी झाले. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
दगड हाणतोय.
नालासोपाऱ्यामध्ये तेरा वर्षाच्या आत्ते भावानं पाच वर्षांच्या बहिणीचा गळा दाबून हत्या केलाय. वेळ कुटुंबातील सर्वजण तिचे लाड करतात या रागातून हा प्रकार घडलाय. पोलिसांनी आरोपी आत्ते भावाला ताब्यात घेतलाय. कात्रज इथल्या राजीव गांधी प्राणी संग्रहालयातील वन्यजीवांच्या पिंजऱ्यात गारवा निर्माण करणारी उपकरणं लावण्यात येत आहेत. उष्णतेच्या झळा वन्यजीवांना बसू नयेत म्हणून संग्रहालय प्रशासनाकडून पिंजऱ्यात रे रेनगन, कूलर, पंखे बसवण्यात आलेत. आणि आताची सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय, विधानसभेत महाविकास आघाडीची बैठक सुरू झालेली आहे.
विरोधी पक्षनेत्यासंदर्भात यात चर्चा होणार असल्याचं कळतंय. एकंदरीतच विरोधी पक्षनेत्यासंदर्भात महाविकास आघाडीमध्ये संभ्रम आहे, एक वाक्यता नाही आहे आणि म्हणूनच आता ही बैठक महत्त्वाची मानली जाते. या बैठकीमध्ये नेमकं कुणाला कुठलं पद दिलं जाणार आहे आणि कुणाचं नाव समोर करायचं आहे याबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. जर विधानसभेचं विरोधी पक्षनेते पद हे ठाकरे गटाला भेटलं तर विधान परिषदेबाबत काँग्रेस मागणी करू शकतं असं कळतंय आणि यावेळी सतेज पाटलांचं नावही समोर येण्याची शक्यता आहे. तर विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्यासंदर्भात ठाकरे गटानं परस्परच पत्र जे आहे ते विधानसभेच्या अध्यक्षांना दिल्याची ही माहिती मिळतेय. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी जोडले गेले आहेत. गिरीश, या बैठकीतला महत्त्वाचा मुद्दा हा विरोधी पक्षनेते पद कुणाला जाणार हेच असल्याचं कळतंय. कुठलं पद कुणाला जाणार आहे, कुणाची नावं चर्चेत आहे?
सध्या आता महाविकास आघाडीची बैठक थोड्याच वेळात सुरू होईल. विरोधी पक्षनेते पदावरून सध्या चर्चा आहे. ज्या पद्धतीने बघतोय की विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी ठाकरे गट दावा करणार आहे, कारण त्यांचं संख्याबळ विधानसभेत जास्त आहे. तर दुसरं त्यामुळे त्यामध्ये विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधव यांच्या नावावर सध्या जोरदार चर्चा सुरू आहे, त्यांचं नाव आघाडीवर आहे.
हम्म.
तर दुसरीकडे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पद सध्या अंबादास दानवे यांच्याकडे जे ठाकरे गटाचे आहेत, त्यांचा कार्यकाळ ऑगस्टमध्ये संपतोय, त्यानंतर ते पद रिक्त होईल.
अच्छा.
त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये एक चर्चा झालेली आहे सुरुवातीला, जर वरचं पद विधानसभेचे विरोधी पक्षनेते पद जर ठाकरेंकडे असेल तर मग विरोधी पक्षनेते पद जे परिषदेचं आहे ते काँग्रेसला द्यावं, अशा पद्धतीची एकंदरीत चर्चा ही झालेली होती.
हम्म. अच्छा.
त्यानुसारच ही काय चर्चा आहे किंवा निर्णय आहे तो घेतला जाईल अशा पद्धतीची चर्चा या महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये आहे. आणि त्यामुळे आजच कदाचित विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी पत्र दिलं जाऊ शकतं ठाकरे गटाकडून आणि यासाठी काँग्रेसचा कोणताही विरोध नसल्याचं देखील काँग्रेसच्या काही नेत्यांनी खासगीमध्ये सांगितलं.
हम्म. हम्म.
तर दुसरीकडे ऑगस्टमध्ये जेव्हा कार्यकाळ संपेल त्यानंतर काँग्रेस या ठिकाणी त्यांच्या वरिष्ठांसोबत चर्चा करून विरोधी पक्षनेते पदासाठी दावा करेल, कारण त्यांची आठ संख्या आहे परिषदेमध्ये, तर ठाकरे गटाची ही सहा होणार आहे जेव्हा अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपेल, त्यामुळे ते दावा करतील.
अच्छा. हम्म.
यामध्ये सतेज पाटलांच्या नावाची जोरदार चर्चा आहे, त्यांच्या नावावर त्यांचं नाव अग्रेसर आहे, त्यामुळे त्याचा निर्णय जो विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेते पदाचा निर्णय आहे तो ऑगस्ट जेव्हा अंबादास दानवे यांचा कार्यकाळ संपेल त्यानंतर घेतला जाईल.
हम्म.
मात्र आत्ताच्या घडीला विधानसभा विरोधी पक्षनेते पदासाठी चर्चा आहे आणि आजच कदाचित ठाकरे गट ह्या दावा करेल, आणि त्यामुळे आत्ताची ही बैठक अत्यंत महत्त्वाची, या बैठकीत देखील चर्चा होईल.
अच्छा. हम्म. अच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस.
नक्कीच आजची ही बैठक अत्यंत महत्त्वाची आहे गिरीश, आणि ज्या संदर्भात जसं तुम्ही सविस्तर अपडेट दिली आहे ते संपूर्ण समीकरणं जर जोडली तर आपण पाहतोय विधानसभा ठाकरेंची असली तर विधान परिषद काँग्रेसची असणार आहे आणि यावरतीच महाविकास आघाडीत एक वाक्यता होतीये अखेर असंही दिसतंय.
या बैठकीकडे आपलं लक्ष असणार आहे, कारण की महत्त्वाचा निर्णय होणार आहे. तुर्तास इतरही बातम्यांचा वेगवान आढावा. स्वारगेट एसटी स्टँड बलात्कार प्रकरणात पीडित तरुणीचा जबाब नोंदवला गेलाय. आरोपी दत्ता गाडेनं दोन वेळा अत्याचार केल्यानंतर पीडितेला गळा दाबून जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर तिने त्याला जीवे न मारण्याची विनंती केली. पीडित तरुणी फलटणला निघाली होती अशी माहिती समोर आली आहे. दत्ता गाडे शिरूर परिसरात एका लॉज बाहेर बसून तो महिलांचे छुपे व्हिडिओ काढायचा. विवाहबाह्य संबंध असलेल्या महिलांवरती तो पाळत ठेवायचा. त्याचे व्हिडिओ काढून तो महिलांना ब्लॅकमेल करायचा आणि त्यानंतर मग शारीरिक संबंध ठेवण्यासाठी जबरदस्ती करायची अशी माहिती ही सूत्रांनी दिली आहे. आरोपी दत्तात्रय गाडेचे सर्वच दावे खोटे ठरल्याचं दिसून येत आहे. पीडितेला पैसे दिल्याचा दावा वकिलांनी केला होता, पण आरोपीच्या खात्यावरती तीन महिन्यांपासून दोनशे एकोणचाळीस रुपयेच आहेत, त्यामुळे हा दावाही खोटा ठरलाय. तसंच दत्ता गाडेचा मोबाईल सुद्धा पोलिसांनी सापडलाय. त्यातून नराधमाचं आणि पीडित तरुणीचं कुठल्याही प्रकारचं संभाषण झालं नसल्याचं समोर आलंय. राज्यात दहा मार्चपासून जिल्हा परिषदेच्या शाळा सकाळच्या सत्रात सुरू होण्याची शक्यता आहे. फेब्रुवारीपासून उन्हाची तीव्रता वाढतीये, त्या पार्श्वभूमीवरती जिल्हा परिषदेच्या शाळा सकाळच्या सत्रात भरवाव्यात अशी मागणी शिक्षक संघटनांनी केली आहे. मोठी बातमी पाहतोय, वरुण सरदेसाईंचे मुख्यमंत्र्यांच्या भेटीला ते दाखल झाल्याचं आता कळतंय. varun sardesai Thackeray गटाचे आमदार आहेत, तरुण आमदार आहेत, पहिलीच टर्म त्यांची आहे आणि अशा ते आता मुख्यमंत्री devendra fadnavisांच्या भेटीला दाखल झाल्याची माहिती मिळतेय. varun sardesai हे फडणवीसांची भेट घेत आहेत. नेमकं भेटीचं कारण काय अद्याप तरी समोर आलेलं नाहीये, मात्र या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. प्रशांत कोरटकरचा शिवरायांना अभिवादन करतानाचा व्हिडिओ आता समोर आलाय. छत्रपतींना मानाचा मुजरा करत जय जिजाऊ जय शिवराय असं म्हणत हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे. प्रशांत कोरटकरवरती टीकेची झोड उठल्यानंतर आणि त्याच्यावरती गुन्हा दाखल झाल्यावरती तो आता नरमल्याचं दिसतंय. शेअर मार्केटमध्ये फसवणूक प्रकरणी माधवीपुरी बुचसह पाच जणांवरती गुन्हा दाखल करण्याचे कोर्टाने आदेश दिलेत. त्यामुळे सेबीच्या माजी अध्यक्ष माधवीपुरी बुच यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांना अद्याप पोलीस भरतीची प्रतीक्षा आहे, कारण आश्वासनं देण्यात आली आहे पण भरती कधी होणार असा संतप्त सवाल विद्यार्थ्यांनी केलाय. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या आकडेवारीनुसार राज्यात पोलीस दलात तेहतीस हजार पदं रिक्त आहेत. आज सकाळपासूनच ठाण्यातून मुंबईच्या दिशेनं जाणाऱ्या वाहनांना वाहतूक कोंडीचा फटका बसतोय. मुलुंडहून ठाण्याच्या दिशेनं येत असताना मेट्रोचं काम सुरू आहे, त्यामुळे सिग्नल बंद केल्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे.
मग नियमन करण्याचं काम सुरू आहे.
नाशिककरांसमोरचं पाणी टंचाईचं संकट टळलंय. शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात यंदा गेल्या वर्षीपेक्षा सतरा टक्के अधिक पाणी साठा आहे. अधिकच्या पाणीसाठ्यामुळे यंदा एकतीस जुलैपर्यंत पाणी टंचाईचं संकट नसेल. तर गंगापूर धरणात सध्या चौऱ्याहत्तर पूर्णांक ब्याण्णव इतकाच पाणीसाठा आहे. मार्च महिन्याच्या सुरुवातीपासून नंदुरबार जिल्ह्यात जल संकट ओढावलंय. वाढत्या तापमानामुळे पाणी पातळीत घट होतीये. सापुता सातपुड्याच्या तरब दुर्गम भागामध्ये आज आतापासूनच धरण कोरडी पडली आहेत. तर धरणगाव तर धडगाव तालुक्यातील अनेक धरणं आणि तलावात फक्त दहा टक्केच जलसाठा उपलब्ध आहे.